करू शकते, सत्ता आहे भाऊ. ते एका रात्रीत कुणाला कोणकडे उचलून नेतात. उदाहरण दिलं देऊ का लगेच? मी भांबेरीत मग हे लोक पाठकम उचलून नेले. काय कारण न्यायचं? परत म्हणतात आवाज आवा बोला त्याला. काय बोला तुला आवाज आवा? काय केलं त्या लोकांनी? त्यांचा काय गुन्हा आहे? खून केला, जाळपोळ झाली तिथं, कापाकाप्या झाल्या, संचारबंदी लावली. आज चौथा दिवस आहे, इतक्या दिवस संचारबंदी लावता येते का? आम्हाला काय ते कळत नाहीत का? घ्यायचे का अधिकारी ते रिंगणात आम्ही मग मान्य न्यायालयाच्या माध्यमातून? पण आम्हाला वाटोळं नाही करायचं. एक तर नोकऱ्या भेटत नाही तिथं, इतकी अक्कल आम्हाला आहे. काय ते आम्हाला बी कळतात ना, संचारबंदी का लावावं लागते.
पण याचा अर्थ तुम्हाला अटक करतीलच असा कुठे होतो पाटील?
मग त्या पोरांचा काहीच अर्थ नव्हता, घरी झोपले होते. त्यांनी काय केलं?
त्यांचा वेगळा मुद्दा आहे, तुमचा वेगळा मुद्दा आहे.
नाही, अजिबात नाही. शिवून ते एकच आहे, असंच करू शकतो ते. रातचीच उचलून ने. बरं, नेऊन सिल्लोडला काय केलं? रातची उचललं, जालन्याला नेलं, जालन्याहून पैठणला आणलं. बघा आता हे आणणं, जालन्याहून पैठणला नेलं, पैठणहून बिडकीनला आणलं, बिडकीन संभाजीनगरला, संभाजीनगरहून कन्नडला, कन्नडहून भोकरदनला, भोकरदनहून पुन्हा संभाजीनगर, पुन्हा संभाजीनगरहून सिल्लोड. ही काय पद्धती? ही कोणचे आरोपी पळी नाही आरोपी आहेत का ते? बरं आहेत तर हे कोणचं नाही? तिथं पोलीस स्टेशन नाहीत का जालन्याला? आणि हे आदली ओलांडल्या कसं काय तुम्ही कोणाचीच ऑर्डर नसताना? मान्य न्यायालयाची ऑर्डर होती का त्यांच्याबद्दल की यांना ह्या पोलीस स्टेशनला चौकशाला न्या? इतक्या पोलीस हद्दीत यांची गुन्हेगारी वृत्ती आहे, तपासण्या करायला नेलते का तिकडं देवेंद्र फडणवीसनी? काय अधिकारात नेले जिल्हा बदलून? आमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दी बदलून का नेले? ही कोणची पावर आहे? ही कोणची पावर आहे? मराठी येडे नाहीत आता, मराठी पुरे शिकलेत. ही कोणची पावर आहे? अचानक वापरता येते, ही कोणची पावर आहे? तुमच्या हद्दीपुरतं ठीक आहे, तुमच्या जिल्ह्यापुरतं ठीक आहे, तुम्ही 3 जिल्हे बदलून नेताय, ते माणसं आरोपी बी नाही आहेत, न्यायालयाने चौकशीचे त्यांना ऑर्डर बी केलेलं नाही. त्यांच्याकडून काही जप्तीचे आदेश आहेत का? त्यांच्याकडून काही रिकव्हर करायचंय का तुम्हाला? त्यांच्यावर 120 ब लागू केलाय का? कोणत्या कटात घसले, कशात घडलेत ते? आम्हाला आकले नाहीत का? आम्हाला कळत नाही का? पण आम्हाला नाही जायचं तरी पण तुमच्या खिलाफ. नोकरीचा प्रश्न असतो, नोकऱ्या मिळत नाहीत आजकाल. कुठं नेऊन बसेल? तसं मला टाकणार. झाली चौकशी, गाठला याच्यात, दिला टाकून, कळन थांब.